अजित पवार यांनी मंत्रिमंडळात स्थान नाकारल्यानं छगन भुजबळ हे आता राष्ट्रवादीपासून फारकत घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. समता परिषदेसह आपल्या पक्षातील समर्थकांच्या बैठका घेऊन ते त्यांचा कौल जाणून घेत आहेत. अर्थात भुजबळांचा निर्णय आधीच ठरलाय, त्याला लोकनिर्णयाचा मुलामा देण्यासाठी त्यांनी हे मेळाव्याचे घाट घातल्याचं दिसत आहे. पण मग भुजबळ जाणार कुठे? शरद पवारांच्या गटात तर परतणार की भाजपला जवळ करणार, हा सध्या प्रश्न चर्चेत आहे. सत्तेसाठी कायम आसुसलेले भुजबळ सध्या तरी पुन्हा शरद पवारांकडे जाण्याची शक्यता कमीच दिसते. ज्या रीतीनं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करताना दिसतायत, त्यावरून भुजबळ भाजपच्या गोटात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काय असेल भुजबळांचे राजकीय भविष्य, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाच्या शर्यतीत सर्वात पुढे असलेल्या छगन भुजबळ यांचं ऐनवेळी नाव कापलं गेल्यानं ते नाराज आहेत. नागपूरचं हिवाळी अधिवेशन सोडून त्यांनी तडक नाशिक येवला गाठलं व आपल्या समर्थकांच्या दोन तीन दिवसांपासून बैठका सुरू केल्या आहेत. राष्ट्रवादीतील भुजबळ समर्थक व समता परिषदेच्या राज्यभरातील पदाधिकाऱ्यांची नुकतीच एक बैठक येवल्यात झाली. तिथं बहुतांश पदाधिकाऱ्यांनी भुजबळांना आता अजित पवारांची साथ सोडा असा सल्ला दिलाय. भुजबळ सुद्धा त्याच मानसिकतेत आहेत. पण आता पक्ष सोडला तर मंत्रिपद नाकारल्यानं हा निर्णय घेतल्याची प्रतिमा निर्माण होईल. त्यामुळे राष्ट्रवादीत ओबीसींवर कसा अन्याय होतोय हे राज्यभर सांगून मग स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर ते पक्षांतराचा निर्णय घेऊ शकतात असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. पण मग भुजबळ जातील कुठे हा प्रश्न आहे. छगन भुजबळ हे स्वतः राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार आहेत. त्यांचे पुत्र पंकज भुजबळ हे राष्ट्रवादीकडून विधान परिषदेवर आमदार आहेत. त्यांचे पुतणे समीर हे मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पक्ष सोडून नांदगावात अपक्ष निवडणूक लढवली होती. मात्र आता कालांतरानं ते पुन्हा राष्ट्रवादीत येण्याचे संकेत दिले जात होते. भुजबळांना राष्ट्रवादी सोडायची असेल तर स्वतः व मुलाची आमदारकी सोडून बाहेर पडावं लागेल. दोन दोन आमदारकीवर पाणी सोडून भुजबळ पक्षांतर करतील का हा एक प्रश्नच आहे. त्यापेक्षा पक्षात राहून पक्षाच्या विरोधात भूमिका घेण्याचा त्यांचा मानस असण्याची शक्यता जास्त दिसतीये. विधिमंडळात मंत्रिपद नसल्यानं माझ्यावर बंधनं नसतील तिथं तर मी ओबीसी दलित कष्टकऱ्यांसाठी लढेनच, पण रस्त्यावरही उतरणार. आता राज्यभरात जाऊन समाज बांधवांना भेटणार आहे, देश पातळीवर दौरे काढून आंदोलन बळकट करणार आहे असं सांगून भुजबळांनी देशभर दौरे करणार असल्याचं जाहीर केलंय. यापूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असतानाही भुजबळांना राज्यभर नव्हे तर देशभर ओबीसींचे मेळावे घेऊन राष्ट्रीय नेता म्हणून आपली प्रतिमा निर्माण करायची होती. आताही तोच पॅटर्न गिरवण्याचा प्रयत्न त्यांचा असेल. भुजबळांचा राग संपूर्ण राष्ट्रवादी पक्षावर नाही तर फक्त अजित पवार यांच्यावरच आहे. देवेंद्र फडणवीस आपल्याला मंत्रिपद मिळावं यासाठी आग्रही होते. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली.
हे सांगण्यास भुजबळ विसरत नाहीत. भुजबळ समर्थकांच्या बैठकीत आपण भाजपकडे जावं असा एक आग्रही सूर उमटत आहे. भुजबळही त्याला अनुकूल असतील असं त्यांना वाटतं. भुजबळांना आता राष्ट्रीय नेतृत्व म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण करायची आहे. भाजपलाही भुजबळांसारखा दिग्गज ओबीसी नेता हाती लागला तर त्यांना फायदेशीरच ठरणार आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर बिहार, उत्तर प्रदेश सारख्या राज्यांमध्ये भुजबळांना मानणारा मोठा वर्ग आहे. अजून वर्षभरानं बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्यापूर्वी भुजबळांना पक्षात आणून ओबीसी व्होट बँक आणखी मजबूत करण्यासाठी त्यांचा वापर करून घेण्याचा भाजपचा प्रयत्न असू शकेल. म्हणूनच जर भुजबळ अनुकूल असतील तर भाजपही त्यांच्यासाठी आपले दरवाजे उघडू शकेल असं काही जणांना वाटतं. पण भुजबळांना भाजपमध्ये घेतल्यास अजित पवार व भाजप यांच्यात वितुष्ट निर्माण होऊ शकतं का, हा प्रश्न आहे. पण जर भाजपनं निर्णय घेतलाच तर अजित पवार त्यापुढे काहीही बोलू शकणार नाहीत अशी सध्या परिस्थिती आहे. हा तणाव टाळण्यासाठी भाजप भुजबळांना राज्याच्या मंत्रिमंडळात घेण्याचं टाळून केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देऊ शकतं. त्यासाठी आधी भुजबळांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल. पण भाजप त्यांचा तातडीनं राज्यसभेवर पुनर्वसनही करू शकतं. त्यांचा मुलगा पंकज व समीर यांचंही भाजप पक्ष संघटनेत किंवा विधान परिषदेवर पुनर्वसन केलं जाऊ शकतं. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात एक जागा अजूनही शिल्लक आहे, तिथंही पंकज किंवा समीर यांची वर्णी लावली जाऊ शकते. एकूणच भुजबळांसारखा तगडा नेता जर आपल्या गळाला लागणार असेल तर ही संधी भाजप सोडणार नाही. पण ज्या भाजपनं भुजबळांवर महाराष्ट्र सदन प्रकरणात भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच भाजपला आता त्यांच्यासाठी पायघड्या घालण्याची वेळ येईल असं चित्र निर्माण होऊ शकतं. तर तुरुंगातून बाहेर आल्यानंतर भुजबळांनी ज्या भाजपवर कठोर टीका केली त्याच भाजपची टोपी घालून यापुढे त्यांचाच प्रचार करण्याची वेळ भुजबळांवर येऊ शकते. अर्थात या निर्णयाचा भुजबळांवर काही परिणाम होणार नाही, कारण मोदींच्या नेतृत्वाचं कौतुक करून त्यांनी याआधीच महायुतीत मंत्रिपद मिळवली होती. तसंच केंद्रीय तपास यंत्रणांच्या ससेमिऱ्यातून आपली सुटकाही करून घेतली होती. पण परिणाम होईल तो भाजपच्या प्रतिमेवर. भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या नेत्यांना भाजप आपल्या पक्षात घेईल का, आणि घेतलंच तर त्याचा आगामी निवडणुकीत त्यांना फटका बसू शकेल का, हा प्रश्न आहे. पण सत्तेची समीकरणं जुळवताना भाजप याबाबत फारसा विचार करत नसल्याचं यापूर्वीच अजित पवारांना महायुतीत घेताना आपण पाहिलंय. त्यामुळे भविष्यात भुजबळ भाजपमय झाले तर आश्चर्य वाटायला नको.